ऍक्च्युली नाश्ता, न्याहारी ज्याला आपण म्हणतो, ती न्याहारीला इंग्लिशमधला शब्द खूप परफेक्ट आहे, Breakfast. म्हणजे काल रात्री आपण जे 8-9 वाजता जेवलेलो असतो त्याच्यानंतर आज सकाळी 8 किंवा 9 वाजता आपण पुन्हा जे खातो काहीतरी, Breakfast करतो, न्याहारी करतो, तर ही जी 12 तासांची गॅप असते या गॅपला तोडून आपण आपला उपवास सोडतो, म्हणून त्याला Breakfast म्हणतात. युजली डायबेटिक्समध्ये हा खूप जरुरी असतो, कारण डायबिटीसमध्ये काय असतं की ही जी ब्लड शुगर असते ही 2 तासांमध्ये आपण काही खाल्ल्यावर 2 तासांमध्ये नॉर्मल येते, पुढच्या 2 तासांमध्ये ती ब्लड शुगर कमी होते. तर हे 3.5 ते 4 तास जिथे संपतात तिथे आम्ही डायबिटीस पेशंटला सारखं सारखं खायला सांगतो. म्हणजे ज्युवेनाईल डायबेटिक्स जे असतात त्यांना आम्ही जवळजवळ 6 ते 7 मील्स देतो, 3 मेजर Breakfast, लंच आणि डिनर, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, कर्बोदकांचं प्रमाण सेम ठेवतो आणि 3 छोटे छोटे स्नॅक आयटम्स देतो. सकाळी दुधाबरोबर थोडंसं बदाम देऊ, 11 वाजता दुपारी नाश्ता झाल्यावर 11 वाजता दुपारी एखादं फळ देतो, किंवा संध्याकाळी थोडंसं फुटाणे, मुरमुरे यांचं कॉम्बिनेशन किंवा सीड्सचं कॉम्बिनेशन देतो. तर हे जे न्याहारी आहे ही आपल्या शरीराला खूप जरुरी आहे. याच्यासाठी इम्पॉर्टंट मील याच्यासाठी आहे हे की जसं एखाद्या गाडीत पेट्रोल भरलं नाही तर ती गाडी सुरू होत नाही, तसंच न्याहारीचं असतं. जोपर्यंत आपण चांगली न्याहारी करत नाही तोपर्यंत आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीराचे काम नीट सुरू होत नाही. आपल्या शरीराचं काम, आपलं मेटाबॉलिझम सुरू करण्यासाठी आपल्याला न्याहारी ही मस्ट असते. सगळ्यात महत्वाचं मील हे न्याहारी आहे. न्याहारी कशी घ्यायची? तर न्याहारीमधचा एक गोल्डन रूल आहे, न्याहारीमध्ये प्रथिने हवे आणि तंतू हवे, आणि ही न्याहारी रिच इन न्यूट्रिएंट्स पाहिजे, म्हणजे अमायनो ऍसिड्स पाहिजे, फॅटी ऍसिड्स पाहिजे, व्हिटॅमिन्स पाहिजे, मिनरल्स पाहिजे. तर हे सगळे जे 40 प्रकारचे अन्नाचे घटक आहेत ते सगळे आपल्याला बाहेरून घ्यावे लागतात. त्यामुळे मॅक्झिमम घटक जर न्याहारीमधून मिळाले तर आपल्या शरीराचं कार्य, आपलं मेटाबॉलिझम नीट सुरू होतं आणि आपले मसल्स नीट काम करायला लागतात, आपलं ब्रेन नीट काम करायला लागतं, आपली झोप उडते. जर आपल्याजवळ एनर्जी नसेल तर खूप झोप येते. युजली पहा, खाल्ल्यावर सगळं अन्न आपण जर खूप जास्त जेवलो तर आपल्याला झोप येते. त्याचं कारण तेच आहे की सगळं ब्लड आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमकडे जातं आणि आपल्याला फ्युएल मिळत नाही ब्रेनला आणि मसल्सला.
डायबिटीस असेल तर मात्र Breakfast मध्ये फळ मी अवॉइड करायला सांगते. त्याऐवजी ते फळ ब्लड शुगर नॉर्मल झाल्यावर 11 वाजता मिड मॉर्निंग किंवा संध्याकाळी 5-6 वाजता फळ त्यांनी खावं. कारण काय होतं, ब्लड शुगर जे आहे ती ब्लड शुगर एखाद्या वेळेला जर गोड फळ निघालं, फ्रुक्टोज जास्त प्रमाणात असली तर ब्लड शुगर वाढण्याचे चान्सेस असतात. आणि काय असतं, आपण पोटभर खातो, मग आपण त्याच्याबरोबर फ्रूटही घेऊ, दूधही पिऊन घेऊ, तर मग ब्लड शुगर वाढण्याची शक्यता असते. युजली फास्टिंग ब्लड शुगर ही नॉर्मल असली तर आपण जो Breakfast करतो त्याच्यानंतरची ब्लड शुगर पण नॉर्मल असते. आणि एकदा सकाळची ब्लड शुगर नॉर्मल ठेवली की आपलं दिवसभराचे ब्लड शुगर्स आपल्याला नॉर्मल ठेवायला खूप मदत होते त्या गोष्टींची. युजली मोड आलेली कडधान्य, एखाद कप त्याच्याबरोबर दूध किंवा पनीर पराठा, भाज्याचं सूप त्याच्याबरोबर, पालक मेथीचा पराठा. युजली पराठे करताना सगळ्या प्रकारचा जो आटा असतो, आपल्या घरात जी काही पीठ आहे, सोयाबीनचं पीठ असतं, राजगिरा खूप चांगला असतो, शेवग्याची पानं खूप चांगली असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्याचा छान जर टेस्टी पराठा बनवला, त्याच्यात तीळ टाकले, ओवा टाकला, तर खूप जास्त न्यूट्रिएंट्स ऍड होतात त्याच्यामध्ये आणि खूप जास्त न्यूट्रिशियस Breakfast होतो. दुसरं, ऑमलेट खाऊ शकतात अंड्याचं, पोळी किंवा मल्टीग्रेन ब्रेड बरोबर किंवा पूर्ण गव्हाची ब्रेड जी मिळणं थोडंसं कठीणच असतं सगळीकडे. ह्या गोष्टींनी जर आपला Breakfast परिपूर्ण असला, भरपूर प्रथिने असले, तर त्या Breakfast चा आपल्या शरीराला नक्कीच उपयोग होतो. समतोल Breakfast मध्ये आपण साऊथ इंडियन घेऊया की इडली चटणी, नारळाची चटणी आणि सांबार. इडली म्हणजे इडलीमध्ये डाळी भरपूर असतात. हल्ली नाचणीची इडली करतात, नाचणीचा डोसा करतात, नाचणीचा उत्तप्पम पण करतात उडदाच्या डाळीबरोबर ते कॉम्बिनेशन म्हणजे जर ह्याचं तांदळाचं प्रमाण कमी करून नाचणीचं पीठ ऍड केलं तर ती अजून न्यूट्रिशियस होते आणि ब्लड शुगर कमी रेज होते त्यांनी. तर हा एक खूप चांगला पदार्थ आहे. आणि पोहे जे असतात ना, तर पांढऱ्या पोह्यांऐवजी जर लाल पोहे यूज करणं चालू केलं तर अतिशय चांगलं. पोह्यांमध्ये आयर्न भरपूर असतं आणि ह्या आयर्नचं ऍब्सॉर्प्शन व्हायला एक त्याच्यावर आपण लिंबू पिळत असतो, व्हिटॅमिन सी मिळत असतं. तर ह्याच्यामुळे जे काही न्यूट्रिएंट्स असतात ते खूप चांगले न्यूट्रिएंट्स मिळतात आणि त्या सगळ्यांचं आपल्या शरीराला ऍब्सॉर्प्शन होतं. कारण सगळं खूप जास्त प्रमाणात घेऊन काही फायदा नाही, ते जर तुमच्या शरीरात ऍब्सॉर्ब नाही झालं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आपण जे खाल्लं ते अंगी लागलं पण पाहिजे, म्हणजे आपण जे काही न्यूट्रिएंट्स घेतोय बाहेरून ते आपल्या शरीरात ऍब्सॉर्ब पण झाले पाहिजे. त्याच्यासाठी प्रोबायोटिक्स पण घ्यायला पाहिजे, ताक, दही यांसारख्या गोष्टी आपल्या आहारात पाहिजे. आणि Breakfast लाच तुम्ही जे काही Breakfast घेता त्याच्याबरोबर जर एक वाटी दही किंवा एक कपभर दूध घेतलं तर नॅचरली प्रोटीन्सची मात्रा वाढून जाते त्याच्यातनं आणि चांगला परिपूर्ण न्याहारी बनते ती. दुसरं, आजकाल मिक्स भाज्यांचा उपमा करू शकतो.
भेळ करू शकतो कडधान्यांची. ओट्स युजली आजकाल फॅशन आहे ओट्स खायची, तर ओट्स खाताना इन्स्टंट ओट्स नका घेऊ, जे इन्स्टंट पॅकेटमधनं बनवतो त्या गोष्टी नाही घ्यायला पाहिजे. तर रोल्ड किंवा स्टील कट जे व्हाईटवाले ओट्स असतात त्याच्याबरोबर फळं, दूध या गोष्टी, ड्रायफ्रुट्स टाका त्याच्यामध्ये, बदाम वगैरे. आणि अशा प्रकारे नाश्त्यामध्ये आपण विविध गोष्टी इन्क्लूड करून परिपूर्ण न्याहारी बनवू शकतो. जुवेनाईल डायबिटीसने नाश्त्यात तळलेल्या गोष्टी टाळाव्या, फळं टाळावी. तळलेल्या गोष्टी म्हणजे वडापाव झालं किंवा तुम्ही जेव्हा जंक फूड खाता तर युजली पिझ्झा, बर्गर याच्यासारख्या गोष्टी आयांनी किंवा वेफर्सचं पॅकेट, छोटे मुलं जेव्हा अगदी 1-2 वर्षाची मुलं असतात ज्यांना डायबिटीस असतो, ते मुलं ऐकत नाही आणि आया त्यांना सरळ सरळ वेफर्सचे, चिप्सचे पॅकेट्स देतात, तर हे अगदी टाळावं. हाय प्रोटीन, गोल्डन रूलच आहे की प्रथिन, फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ आणि न्यूट्रिएंट्स, त्याच्यामध्ये आपण रिच इन न्यूट्रिएंट्स, हा गोल्डन रूल आहे न्याहारीचा. न्याहारी तुम्ही जेव्हा बंद करून घेत नाही, तुम्ही जेव्हा न्याहारी स्किप करता तेव्हा तुम्ही मेटाबॉलिझमचा तुमचा जो BMR, Basel metabolic rate जो असतो आपला, तो कमी होतो. कारण की आपल्या शरीराला कळतं की आपल्याला आता फ्युएल मिळालं नाही, मग जे आहे त्याच्यातच आपल्याला ऍडजस्ट करावं लागेल. तेच जर आपण सुरुवात छान केली, चांगल्या Breakfast ने, चांगल्या न्याहारीने जर आपण सुरुवात केली तर ही BMR आपला लो होत नाही. आणि BMR low झाला म्हणजे मग फॅट बर्न होत नाही आणि ओबेसिटी वाढते, लठ्ठपणा वाढतो.